पोलादपूर तालुक्यातील उपक्रमशील ग्रामपंचायत अशी ओळख असणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत धारवली येथे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात, धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला सरपंच विलास सकपाळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. भारतीय संविधानाचे पूजन देखील यावेळी करण्यात आले. धारवली प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर बहारदार गीतं सादर केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सरपंच विलास सकपाळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील विविध पैलू, भारतीय स्वातंत्र्यपूर्व काळातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक क्रांतीची सुरुवात, 2500 वर्षांपूर्वी भारतातील बौद्ध धर्माची व्याप्ती याची माहिती दिली. यासह तालुक्यातील, जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर आंबेडकरांची जयंती ही अशीच उत्साहात साजरी केली पाहिजे असे सूतोवाच काढले. यासह धारवली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत अनेक उच्च विभूषित विद्यार्थी घडले, त्यांचा सत्कार करणं आमचं कर्तव्य असल्याचं सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त धारवली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील डॉक्टर आशिष जैतपाल, ॲडव्होकेट अनुजा जैतपाल, द्वारकानाथ गुरव शिक्षक, सुनील सकपाळ, सुनील रांगडे, अबसिन करबेलकर, आलिया तांबे, विनिता सकपाळ, नितीन कुळे, रोशन सकपाळ, पत्रकार संदीप जाबडे, आमिर तारलेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील 70हून अधिक मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर संजय जैतपाल, संदीप जाबडे, माळोदे सर यांनी मनोगत व्यक्त करीत प्रकाश टाकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान निर्मितीतील योगदान, भारतीय संविधानातील मूलतत्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समतावादी विचार आदी बाबींवर आपले मनोगत व्यक्त करताना उपस्थितांची मनं जिंकली. विधी सकपाळ या शालेय विद्यार्थिनीनं देखील बाबासाहेबांच्या जीवनावर आपले मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी धारवली ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच विलास सकपाळ, उपसरपंच अब्बास बाबामिया फकीर, ग्रामपंचायत अधिकारी उमेश मनवे, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप पवार यांनी तर आभार प्रदर्शन द्वारकानाथ गुरव यांनी केलं. कार्यक्रमाला डॉक्टर दीपक कांबळे, सिद्धार्थ सकपाळ, हर्षल सातपुते, सौ जैतपाल, सौ गुरव, इस्माईल पठाण, यासिन करबेलकर, शौकत चाफेकर, गौतम सकपाळ, दीपक कळंबे विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
LLBचं शिक्षण ते घेत आहेत, रोशन यशवंत सकपाळ. यानंतर पुढील